सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यानंतर सर्वाधिक चर्चेत राहिलेलं नाव म्हणजे माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार. घोरपडे सरकार यांच्या समर्थकांनी निकालाच्या एक दिवस अगोदरच कवठेमहांकाळ शहरामध्ये विशाल पाटील यांची खासदार म्हणून निवड झाल्याबद्दल अभिनंदनाचे बॅनर झळकवले होते. यानंतर या लावलेल्या बॅनरवर अजितराव घोरपडे सरकार यांचे चिरंजीव राजवर्धन घोरपडे यांचा भावी आमदार असा उल्लेख केलाय. त्यामुळे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात चांगली चर्चा रंगत आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या विजयामध्ये माजी मंत्री घोरपडे सरकार यांचा मोलाचा वाटा आहे. निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच त्यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्याने घोरपडे सरकार जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोठे चर्चेत आलेत. त्यानंतर आता सरकार गटाच्या कार्यकर्त्यांनी लावलेल्या बॅनरवरील उल्लेखामुळे सरकार गटाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलाय. दरम्यान सरकार गटाच्या कार्यकर्त्यांनी बॅनरवर काय उल्लेख केलाय ते एकदा आपण पाहू. या बॅनरवर घोरपडे सरकार यांना किंग मेकर असं संबोधलंय. त्याचबरोबर लोकसभा तो अभी झाकी है, विधानसभा अभी बाकी है असा उल्लेख करत लोकसभेमध्ये जसा घोरपडे सरकार यांचा करिश्मा चालला, अगदी तसाच करिश्मा विधानसभा निवडणुकीमध्ये चालणार आहे असा इशारा यामधून कार्यकर्त्यांनी दिलाय. त्याचबरोबर घोरपडे सरकार यांचे चिरंजीव राजवर्धन घोरपडे यांच्याबद्दल जर पाहिलं तर यामध्ये तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे अशा स्थान आणि भावी आमदार तासगाव कवठेमहांकाळ असा स्पष्ट उल्लेख सरकार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे आता तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक तिरंगी होणार की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागलेत. तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीमध्ये कोण उभं राहील आणि जनता कोणाला आमदार म्हणून निवडून देईल ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.